घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोठा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क 8793249002 आणि 9421170453.
येरळा नदीपात्र कोरडे, आंधळी परिसरात पाणी टंचाई. पलूस तालुक्यात दुष्काळाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत आहे. तालुक्यातील दुष्काळी गावांना वरदान ठरणाऱ्या येरळा नदीचे पात्र पूर्णपणे कोरडे पडले आहे. त्यामुळे आंधळी आणि परिसरातील गावांमध्ये पाणी टंचाई भासत आहे. आंधळी, मोराळे, निंबळक, वाझर, बलवडी इत्यादी गावातील लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीसाठी येरळा नदीतून इरिगेशन योजना आहे. या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई जाणवत आहे. त्यामुळे शेतामध्ये असलेले ऊस, भाजीपाला, द्राक्ष बाग इत्यादी सगळी पिके वाळू लागली आहेत. वाडी वस्ती येथे जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही. विहिरी, बोरवेलच्या पाणी पातळीने तळ गाठला आहे. या परिसरात आरफळ दक्षिण कालवा जातोय. सदर कालव्याचे पाणी चालू होते, परंतु पोटपाट चालू करून दिला नसल्याने या कॅनॉलच्या पाण्याचा आंधळी गावाला कसलाही फायदा झाला नाही. पाणी पुढे चालू होते, फक्त शेतकरी बघून गप्प बसत होते. ते पाणी लोकसभा निवडणूक मतदान झाले की लगेचच बंद केले असे नागरिकांचे म्हणणे आहे. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाच्या आमदार सुमनताई पाटील यांनी ताकारी योजनेचे पाणी बोरगाव ओढ्यात सोडून तिथून येरळा नदीतून खाली नेले. मात्र पलूस, खानापूर तालुक्यातील 4-5 गावांना पाणी मिळत नसल्याचे चित्र आहे. आरफळ कॅनलला पाणी आहे म्हणून शेतकरी यांनी बँक विकास सोसायटी, पतसंस्था या माध्यमातून कर्जे काढून ऊस, भाजीपाला, द्राक्ष इतर सर्व पिके करीत असतात. परंतु सध्या सर्व पिके वाळून गेली आहेत. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात आहे. या बाबींची दखल जिल्ह्यातील राजकीय नेते मंडळी यांनी घेतली पाहिजे आणि येरळा नदीत पाणी सोडण्याची नागरिकांची मागणी आहे.